आई कुठे काय करते या मालिकेच्या 29 एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता संजना ही आरोहीला म्हणत असते की आरोही, कधीही एकत्र कुटुंबामध्ये आपल्याला आपल्या मनासारखं जगता येत नाही, सो वेगळं राहा आणि सुखी राहा, असं ती आता आरोहीला संजना टिप्स देत असते. तेव्हा तिथे अरुंधतीसुद्धा असं तिथेच असते. तेव्हा आता अरुंधती आता आरोहीला म्हणत असते, आता एकत्र राहणं की वेगळं राहणं हा आरोही तुमच्या दोघांचा प्रश्न आहे. आता अरुंधतीने आता आरोहीला असं म्हटल्याच्या नंतर आता संजना ही आरोहीला म्हणत असते, अरुंधतीचं ऐकून कधीच तू सुखी राहशील नाही आरोही. तेव्हा आता अरुंधती आता संजनाला चांगलं टोमणं देऊन देते. तेव्हा आता अरुंधती आता संजनाला म्हणत असते, तू तर माझं वागून कधीच राहत नाही ना आणि माझं तू कधीच ऐकत नाही ना, तेव्हा तू तुझ्या संसारामध्ये सुखी आहे का गं संजना? असं म्हटल्याच्या नंतर आता इकडे संजनाचं चांगलंच आता अरुंधतीने तोंड चूप केलेलं असते. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा आई कुठे काय करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.